शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी चिखलमाती सहन करून शाळा काढल्या, असे महात्मा फुले, ज्योतिबाई फुले, आपल्या सातबाऱ्यावरती जी दोन एकर पाच एकर जमीन आहे ती जमीन मिळवून देण्यासाठी सावकारांचा नाश करून त्यांचा कर्दनकाळ बनलेले आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, ज्यांनी जल जंगल जमीन हे आमचं आहे, याच्यावरती कुणाचाही अधिकार नाही असे सरकारला ठणकावून सांगणारे जननायक क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा, ज्ञात अज्ञात सर्व महामानवांना वंदन करून, तसेच आधीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बगाड साहेब, आमचे मार्गदर्शक पी डी सी सी बँकेचे माजी संचालक आदरणीय भोईर साहेब, ज्यांनी आपल्या प्रामाणिकपणा व निष्ठेच्या जोरावर शिक्षण क्षेत्रात बदल घडविला असे आदरणीय नांगरे गुरुजी, जे तालुक्यात आदिवासी वादळ म्हणून प्रसिद्ध आहेत, असे आमचे मार्गदर्शक मित्र देवरामजी लांडे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष शरदरावजी लेंडे साहेब, आदरणीय गोविंद साबळे साहेब, कावा गागरे साहेब, सर्वच स्टेजवरील मान्यवर, सन्माननीय मंच आणि सन्माननीय सर्व तुम्ही माझ्या समोर बसलेले मायबाप जन्म, आज आपण ज्यांना इथे ऐकण्यासाठी बसलेलो आहोत ते आदिवासींचे मसिया, बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष इंजिनियर सतीश दादा पेंदाम, तसेच सर्व प्रतिनिधी, संघटनांचे प्रतिनिधी, या सर्वांचं मी या आदिवासी हक्क मेळाव्याच्या निमित्तानं सहर्ष स्वागत करतो आणि माझ्या दोन शब्दांना या प्रस्ताविकाला सुरुवात करतो. मायबाप, आज पंधरा सप्टेंबर हा दिवस जुन्नर तालुक्याच्या आदिवासी भागाच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहावा असा हा दिवस आहे. त्याचं कारणही तसंच आहे. या आजच्या दिवशी जे इथून मागे जुन्नर तालुक्यामध्ये कधीच घडला नाही तो आजचा दिवस आहे. आजच्या या अधिकार मेळाव्यासाठी जुन्नर तालुक्यामध्ये एकूण आदिवासी जमाती ह्या चार राहतात. त्यामध्ये महादेव कोळी, ठाकर, भिल्ल आणि कातकरी या चारही अनुसूचित जमाती, त्यांचे सर्व प्रतिनिधी व सर्व समाज बांधव या एकाच छताखाली जमलेले आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. खरं तर सगळ्यांचे प्रश्न सारखेच आहेत. बांधवांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र मिळून तब्बल सत्याहत्तर वर्ष झाली, तरी समाज बांधवांना हक्कासाठी, अधिकारासाठी भांडावं लागतं, मेळावं घ्यावं लागतात. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. स्वातंत्र्यापूर्वी आदिवासी समाजाच्या समस्या ह्या त्याच होत्या आणि आताही जवळजवळ आदिवासी समाजाच्या समस्या ह्या त्याच आहेत. तुम्ही म्हणाल कसं, तर पाणी प्रश्नाचा मुद्दा घेतला तर जुन्नरचं जवळजवळ नऊ हजार आठशे हेक्टर क्षेत्र हे भात लागवडीखालील क्षेत्र आहे. पश्चिम भागामध्ये सर्व धरणं झाली, आदिवासी क्षेत्रामध्ये सर्व धरणं झाली. म्हणजे आदिवासी क्षेत्रामध्ये धरणं झाली असतील तर त्या धरणाचं पाणी हे आदिवासी शेतजमिनीला मिळालं पाहिजे होतं, परंतु मात्र आदिवासी क्षेत्राला पाणी तर नाहीच नाही, परंतु माझ्या महिला भगिनींना हंडाभर पाण्यासाठी दोन दोन तीन तीन किलोमीटर वन वन भटकावं लागतं. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. कृपया टाळ्या वाजवू नका. आपल्या समस्या आहेत या, या समस्या चॅनलच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजे, कारण तब्बल चौसष्ट वर्ष आपण आपली सत्ता त्यांच्या हातामध्ये दिलेली आहे. माझ्या आदिवासी महिलांना ही वनवन करावी लागते. आजही पिण्यासाठी आदिवासी क्षेत्रामध्ये शुद्ध पाणी नाही. लेंडे साहेब, अजिबात शुद्ध पाणी नाही. त्यामुळे सगळ्यात जास्त आजारी पडण्याचं जे प्रमाण आहे ते माझ्या आदिवासी क्षेत्रामधलं आहे. रस्त्यांची दुरावस्था, ऍक्च्युली रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे हेच आम्हाला समजत नाही. एवढा निधी आदिवासी क्षेत्राला येतो, पेसा क्षेत्राला एवढा निधी येतो, परंतु रस्ते मात्र अद्यापही आमच्याकडे झालेले नाही. गाडी चालवत असताना चार वेळा गाडी वाकडी तिकडी होते, त्यामुळे तो रस्ता आहे की खड्डा आहे हे आम्हाला कळत नाही. जुन्नर तालुक्यामध्ये बहात्तर ठाकरवाडे आहेत, तसेच भिल्ल वस्ती आहे, तसेच कातकरी वस्ती आहे. आम्ही बहात्तर ठाकरवाड्यांवरती जाऊन आलो, एकाही ठाकरवाडीमध्ये दादा, एकाही ठाकरवाडीमध्ये पक्का रस्ता अजूनही नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आपण उठतो आणि बट्टे दाबतो, परंतु पाच वर्ष एकही प्रतिनिधी रस्ता करण्यासाठी येत नाही, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. आरोग्याची समस्या, आरोग्याची तीच बोंब आहे. फक्त आदिवासी भागामध्ये दवाखाने आहेत, फक्त दवाखाने मॉडेल म्हणून उभे केलेले आहेत, परंतु त्या आदिवासी भागामध्ये डॉक्टर मात्र उपलब्ध नाही. डॉक्टर तिथे राहणं गरजेचं आहे, परंतु डॉक्टर म्हणतात माझी सोय तिथं होत नाही. डॉक्टर जुन्नरला, नारायणगावला, पुण्याला राहतो. माझा आदिवासी लहान भाऊ, माझी लहान बहीण, माझी मोठी बहीण, माझा दादा बाबा आजारी पडतो, त्याला झोळी करून आणावं लागतं, परंतु त्या दवाखान्यामध्ये सोय होत नाही. ही अत्यंत दयनीय आणि लाजिरवाणी व्यवस्था आहे. माझ्या पिंपळगाव जोगे धरणाच्या शेजारी त्या वाडीमध्ये एका माझ्या लहान बहिणीला साप चावला, साप चावला, उपचाराअभावी माझी बहीण तडफडून मेली, परंतु तिला उपचाराला डॉक्टर मिळाला नाही किंवा औषध पाणी मिळालं नाही. धिक्कार असो प्रशासनाचा. शिक्षण, शिक्षणाचंही तीच बोंबाबोंब आहे. शाळांवर मुलांना शाळा आहेत, आश्रम शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा आहेत, परंतु शिक्षक कुठे आहे? शिक्षक मात्र नाही. शिक्षकांना विचारलं, अहो सर तुम्ही चार वर्ग एकच आहेत. नाही नाही, आम्ही मागणी केली आहे पंचायत समितीला, आम्ही मागणी केलेली आहे जिल्हा परिषदला. याच्या खोलात जाऊन शिरल्यानंतर असं लक्षात येतं की लाखोच्या संख्येनं नाशिक या ठिकाणी आम्ही मोर्चा काढलेला होता पैसा भरती करण्यासाठी. पैसा भरती आजचा शेवटचा दिवस आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द आहे, आजचा शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवशी तर माझ्या बांधवांना नियुक्तीपत्र मिळाले नाही तर मात्र आता आपण थांबायचं थांबायचं अभी नहीं तो अभी नहीं तो. माझ्या ठाकर कातकरी भिल्ल बांधवांना घरे बांधण्यासाठी जागा नाही. त्यांनी घरं तर बांधलेले आहेत, परंतु घरं ही दुसऱ्याच्या जागेमध्ये बांधलेले आहेत. इलेक्शन आलं तो माणूस येतो, ए मी सांगल त्याला तुम्ही मतदान करायचं, नाहीतर तुमची घरं मोडून टाकू. आणि कुठली दादागिरी आहे, हे कुठलं शासन आहे? माझ्या आदिवासी ठाकर बांधवांची ही शोकांतिका आहे.
अजिबात त्यांना घरं बांधण्यासाठी जागा नाही. या गोष्टीवरती सुद्धा आपण काम करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्वलंत उदाहरण म्हणजे नारायणगड. नारायणगडातून इथं तीनशे चारशे लोक आलेले. दादा, नारायणगड भिल्ल वस्ती आहे. भिल्ल वस्ती यांना घरं बांधण्यासाठी जागा नाही. त्यांनी ती घरं फॉरेस्ट आणि बकरीच्या ठिकाणी बांधली, परंतु शासनाने मात्र ती घरं जेसीबी लावून मोडून टाकली. का? तो या माणुसकीचा घटक नाही, तो आपल्या सर्वसामान्यांचा घटक नाही, हा लोकांचा घटक नाही, तोही लोकांचा घटक आहे. परंतु त्यांना माहिती आहे, त्यांना माहित. आदरणीय मारुती वाया साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी या ठिकाणी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. नारायणगड भिल्ल वस्ती अख्खी मोडून टाकली. त्या ठिकाणी अकरा ते बारा दिवस साहेब वरती आहे, अकरा ते बारा दिवस मंचर या ठिकाणी उपोषण केलं. या उपोषण केलेल्या सर्व भिल्ल वस्तींना birsa briged या संघटनेनं अकरा दिवस आर्थिक सहाय्य करून जेवण पुरवलं. त्याबद्दल मी बिरसा ब्रिगेडचं अभिनंदन करतो. हे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला आपला लोकप्रतिनिधी असणं अत्यंत गरजेचं आहे. मागे पाच गावांची परिषद झाली कोपरे मांडवे या ठिकाणी एम I tank संदर्भात. त्या ठिकाणचे हे लोक आलेले आहेत. त्या ठिकाणी अक्षरशः पिण्यासाठी पाणी नाही. पाणी दिसतंय खाली धरणाचं, परंतु पिता येत नाही, कारण धरणापर्यंत जाऊन आणायचं तर दहा किलोमीटर अंतर आहे. माझी भगिनी पाणी आणेपर्यंत टिकेल की नाही ही आमच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे. खरं तर एकोणीसशे बासष्ट पासून निवडणूक आहेत. कृष्णराव मुंडे साहेबांच्या रूपातील दोन वर्षे जर सोडली तर अद्याप आदिवासी समाजाला लेंडे साहेब प्रतिनिधित्व दिले गेले नाही. आदिवासी समाजाचे आदर आदरणीय निसर्गवासी कृष्णराव मुंडे साहेबांवरती आदरणीय शरद पवार साहेबांनी प्रयोग केला आणि शरद पवार साहेबांनी वरद हस्त ठेवला आणि कृष्णराव मुंडे साहेब निवडून आले. जुन्नर तालुक्यामध्ये सर्वांच्या माहितीसाठी असावं, तीन लाख चौदा हजार नऊशे अठ्ठावीस मतदान आहे. दोन तीन हजार या नवीन मतदार यादीमध्ये वाढून आले. त्यामध्ये फक्त आणि फक्त आदिवासी समाजाचं मतदान एक लाख तीन हजार नऊशे सव्वीस आहे. जर एक लाख तीन हजार नऊशे सव्वीस एवढं मतदान जर एकाच माणसाला झालं तर शंभर टक्के लाईफ टाईम हा आदिवासींचाच आमदार होऊ शकतो.
परंतु आपल्याला मात्र कधीच एक होऊ दिलं नाही. ठाकरांना, ठाकर समाजाला वाटतं कोळ्यांचं आम्हाला काही देणं घेणं नाही, कोळ्यांना वाटतं आम्हाला भिल्लांचं काही देणं घेणं नाही, भिल्लांचं वाटतं आम्हाला कातकऱ्यांचं काही देणं घेणं नाही. पण आज आज या मेळाव्याच्या निमित्तानं चारही समाज एकत्रित करण्यात आलेले आहे आणि ही ही येणाऱ्या प्रशासनाला चपराक आहे. खरं तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला आदिवासी आमदाराची नांदी झालेली होती आणि तीच नांदी या वेळेला या जुन्नर तालुक्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी सांगतो. खरं तर या चारही जमांनी मनावर घेतलेला आहे. हा समाज हा समाज जो एकत्रित झालेला आहे हे सर्वच्या सर्व श्रेय हे चळवळीचं यश आहे. birsa briged असेल, आदिवासी विचार मंच असेल, आपण गर्वानं आणि अभिमानानं जे आदिवासी म्हणतो हे सगळ्यांना माहिती आहे की आदिवासी विचार मंचाचा सगळ्यात मोठा पुढाकार आहे याच्यामध्ये. कारण ही गर्दी प्रत्येक गावात, प्रत्येक वाडीत, प्रत्येक वस्तीत जर आदिवासी हा एकत्र येण्याला सुरुवात झालेली असेल तर तो चळवळीचा यश आहे. आणि याही ठिकाणी या वर्षी चळवळीच्या माध्यमातून आपल्याला एक नवीन नेतृत्व मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझं लांबलेलं प्रस्ताविक या ठिकाणी थांबवतो. जय आदिवासी, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, जय आदिवासी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.